नमस्कार. Thank you, thank you Suresh Anna Dhas, thank you. मी आपले मनपूर्वक आभार मानतो. आभार यासाठी मानतो की एका स्त्रीला वाईट वाटलं असेल याची जाणीव आपल्या मनाला झाल्यानंतर आपण प्राजक्ता माळीची माफी मागितली आहे.
प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्येही सुरेश अण्णा धस यांच्याकडून अशा वक्तव्याची अपेक्षा नव्हती असं मी सांगितलं होतं. जरा तो व्हिडिओ मी ऐकवतो, तो पार्ट ऐका. सुरेश धस साहेब, आपल्याविषयी माझ्या मनामध्ये प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे. माफी मागणार नाही. तुमचं धनंजय मुंडेशी असलेलं वैर कायम ठेवा, लढा. त्या लढ्यात कदाचित आम्हीही तुमच्या सोबत येऊ, पण धनंजय मुंडे सोबत वैर आहे म्हणून एका चांगल्या पोरीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत तिला बदनाम करणं आपल्याला शोभलं नाही. 1999 पासूनचे आपण आमदार आहात. पराभूत झाला तरीही पुन्हा आमदारकी मिळाली आहे. 25 वर्ष विधिमंडळाच्या सभागृहात वावरणारा आमदार सुरेश धस यांना सुद्धा प्राजक्ताची बदनामी करावी वाटली, यापेक्षा दुसरी कुठली गोष्ट आहे? ऐकलं? प्राजक्ता माळी एक स्त्री आहे. प्राजक्ता माळी एक अशी अभिनेत्री आहे की जिला कार्यक्रमाला बोलवल्यावर ती कार्यक्रमाला येते. अशा एखाद्या स्त्रीच्या केवळ गॉसिपिंगच्या आधारावर सार्वजनिकरित्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तिचं नुकसान करण्याची वृत्ती ज्या माध्यमांनी लावली होती अथवा ज्या काही लोकांनी लावली होती, त्या वृत्तीला सुरेश अण्णा धस यांच्या तोंडी आलेल्या विधानामुळे बळ मिळालेलं होतं. त्यामुळं सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त करून सर्वांची मनं जिंकली आहेत. त्यामुळं सुरेश धसांना मी thank you म्हणतोय, त्यांचे आभार मानतोय. म्हणजे फक्त प्राजक्ता माळीच्या सोबतच असं घडल्यामुळं आम्ही व्यक्त झालो होतो असं आहे का? म्हणजे बऱ्याच जणांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलंय की तुला तेव्हा नव्हतं का वाटलं, तेव्हा नव्हतं, अशा काही घटना लोक आठवण करून देत असतात. मला एकाने सांगितलं प्राजक्ता माळीचं समर्थन केल्यामुळे मी तुमचं चॅनल बघणं सोडलेलं आहे. हरकत नाही, हरकत नाही. एका बाईच्या इज्जतीला वाचविण्यासाठी काही शे, काही हजार, काही लाख प्रेक्षक गमवावे लागले अथवा कमाई गमवावी लागली तरीही अडचण नाही मित्र, तरीही अडचण नाही. माझी कृती, माझं वक्तव्य हे स्त्रियांच्या, खास करून ज्या स्त्रिया खरोखर चांगलं काम करतात अथवा ज्या प्रामाणिक आहेत त्यांच्या शीलरक्षणासाठी, त्यांच्या सन्मानाच्या रक्षणासाठी बरंच काही गमवावं लागलं तरी हरकत नाही. Prajakta Maliचं समर्थन म्हणजे अमुक एका जातीचं समर्थन असं नव्हतं. काय आपल्या डोक्यामध्ये एखाद्या घटनेत जात घुसली की आपण ती सगळ्या ठिकाणी अप्लाय करू पाहतो. प्रॉब्लेम हा आहे मित्र सगळ्यांचा, तुमचा, आमचा, माझा आहे. त्या घटनेचं राजकीय भांडवल करून ज्यांना ज्यांना कोणाची बदनामी करायची होती त्यांना फक्त जात दिसत होती. आणि मला एक बाई जी विनाकारण भरडली जात होती, जी विनाकारण तिचा त्रास होत होता, पण सुरेश धसांनी आपली चूक ओळखून दिलगिरी व्यक्त केली. ही गोष्ट खूप छान घडली. आता जरा माझं सांगतो. लोक मला म्हणाले की Prajakta Maliचं समर्थन करताना लाज कशी नाही वाटली? का नाही वाटणार? कशाला वाटावी लाज मला? काय कारण नाही Prajakta Maliचं समर्थन करताना लाज वाटायला? का ती माळी आहे म्हणून लाज वाटली पाहिजे होती मला? की प्राजक्ता आडनाव माळी नसतं तर मी बोललो असतं तर भागलं असतं का? अहो, कोणत्याही स्त्रीच्या विषयात, अगदी नृत्यांगना गौतमी पाटील हिचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर सुद्धा मी म्हणालो होतो की या स्वरूपाची कृती करणं गैर आहे, गैर आहे. तिचं काम आहे. अहो, हे असंच जर बीड जिल्ह्यात होत राहिलं ना असंच, तर उद्या एकही कलाकार तुमच्या जिल्ह्यात कार्यक्रम सादर करायला येणार नाही. लोक म्हणाले मग कशाला नाचवली Prajakta Maliला? नाचवली नाही रे बाबा, कार्यक्रमाला आणलं होतं प्रमुख पाहुणा म्हणून, नाचायला नव्हतं आणलं. तिचा नाचाचा कार्यक्रम नसतो होत. आणि sushil kulkarniच्या चॅनलवर याआधीही असे विषय आलेले आहेत जेव्हा स्त्रियांच्या चारित्र्यावर आरोप होतो. धनंजय मुंडेंच्या संदर्भाने Prajakta Maliच्या नावाची चर्चा झाल्यावर सुद्धा मी बोललोय आणि तेवढंच बोललोय. याच धनंजय मुंडेंच्या वाल्मिक कराडांच्या कार्यकर्त्याकडून करुणा मुंडेंच्या गाडीत गावठी पिस्तूल ठेवलं गेलं होतं तेव्हाही मी बोललोय, एका स्त्रीला अडवायला सडवायला ही कृती करणं सर्वथा गैर आहे.
करुणा मुंडे परळीत आल्या तेव्हा गाडीत पिस्तूल ठेवलं, त्यावेळेसचे माझे व्हिडिओ काढून बघा, तुमच्या लक्षात येईल. त्यावेळेलाही मी बोललोय. जेव्हा धनंजय मुंडेंच्या वरती रेणू शर्मानी आरोप केले होते तेव्हाही मी बोललेलो आहे, तेव्हाही मी बोललेलो. या स्वरूपाच्या कृती करणाऱ्या धनंजय मुंडेंच्या वरतीही मी बोललेलो आहे. एवढंच काय, त्याच परळीतल्या एका मुलीनी Pune च्या एका इमारतीवरून आत्महत्या केली आणि एका गबरुशेठ नावाच्या महाराष्ट्राच्याच माजी आजी दोन्ही वेळेला आजी मंत्र्यावर जेव्हा बोललं गेलो होतो तेव्हाही मी बोललोय. या प्रवृत्तीचा जाहीर निषेध व्यक्त केलाय. नुसता निषेध व्यक्त केलाय असं नाही, आठवा, अजूनही आठवा, हा व्हिडिओ बघणारे त्या मंत्र्यांच्या जिल्ह्यातील पत्रकारांनी कॉल रेकॉर्डिंग करून करून मला किती कॉल केले होते चित्रा वाघांच्या व्हिडिओ नंतर, तेही आठवा, तेही आठवा. आणि माझ्या 94च्या मोबाईलची इन्कमिंग बंद मी त्याचमुळे केली होती, कारण मला त्या मंत्र्याचे लोक फोन करून त्रास देत होते. येते लक्षात? या महाराष्ट्रातल्या स्त्रीवर कोणी विनाकारण आरोप करणार असेल तर ते सहन न करणे हा आमचा स्वभाव आहे, आमची वृत्ती आहे आणि ती आम्ही करतो. आणि जो स्त्रियांचा सन्मान ठेवतो त्याचा उदो उदो करणे सुद्धा आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडतो. म्हणून Analyser म्हणून अधिकृतरित्या thank you म्हणतो सुरेश अण्णांना. खरं तर अण्णा हा शब्द कर्नाटकात मोठा भाऊ या अर्थाने वापरला जातो, मोठा भाऊ या अर्थाने वापरला जातो. आणि मोठा भाऊ म्हणूनच सुरेश धसांना सांगतो, आहेतच ते मोठे, कारण ते 54चे आहेत, मी त्यांच्यापेक्षा कमी वयाने, बराच कमी वयाने, सांगत नाही माझं वय किती आहे ते, पण बराच कमी आहे. म्हणून त्यांना अण्णा धन्यवाद म्हणतोय, धन्यवाद, तुम्ही एका स्त्रीचा सन्मान ठेवल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. अण्णा, तुमच्या लढ्याला कधीच विरोध असणार नाही, कधीच असणार नाही, कारण तुम्ही जो मुद्दा हाताशी धरून भांडताय ना तो बीडसाठी खूप आवश्यक असलेला मुद्दा आहे, बीडसाठी खूप आवश्यक असलेला मुद्दा आहे. माझा आक्षेप इथे होता फक्त की हे मुद्दे काढताना कोणावर व्यक्तिगत आरोप नको व्हायला, आणि सगळ्यात मोठी गोष्ट हे वैर जातीचं वैर नको व्हायला, जातीचं वैर नको व्हायला, एवढीच अपेक्षा होती. अण्णा, प्राजक्ताचे दिलगिरी व्यक्त केल्याबद्दल आणि मनाचा मोठेपणा दाखवल्याबद्दल तुमचे हार्दिक आभार, धन्यवाद.